शेतकऱ्यांसाठी एकोणतीस जानेवारी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून की तुम्हाला ज्या काही बातम्या आलेल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेण्यात आलेले आहेत ते संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. द्राक्ष उत्पादकांची दरामुळे कोंडी, दर दबावतच, बदलत्या हवामानामुळे गोडी वाढण्यास अडथळे, तर बदलत्या वातावरणामुळे संकट व द्राक्ष फळ छाटणीची झाली विभागणी, त्यामुळे दरात होते चढ उतार. फेब्रुवारीच्या मध्यापासून गती येण्याची शक्यता. उजनी धरणातील पाणी फक्त पिण्यासाठीच राखीव ठेवणार पालकमंत्री पाटील. आता पुन्हा शेतीसाठी आवर्तन शक्य नाही. उजनी धरणातील पाणी साठा सध्या उणे पातळीत गेला आहे, त्यामुळे शेतीला चौथे आवर्तन देताना खूप विचार करावा लागेल. धरणातील हे उर्वरित पाणी जून अखेरपर्यंत पिण्यासाठीच राखीव ठेवावे लागेल, असे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जे आहे ते सांगितलेले आहे. तर धरणात जेवढे पाणी आहे तेवढे आपण जपून वापरत आहोत. उजनी धरण सध्या उणेमध्ये गेलेले आहे, असंही जे आहे ते त्यांनी सांगितलेले आहे. तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आपल्याला जी आहे ती पाहायला मिळत आहे. तर म्हणजेच की आता नुकसान भरपाई तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर नाही तर सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार. खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. खानदेशात हरभऱ्याची आवक सुरू, काबुलीचे दर दहा हजार रुपयांवर, गुजरातमधून असते मागणी. खानदेशात आगाप पेरणीच्या हरभऱ्याची आवक बाजारात सुरू झालेली आहे. देशी प्रकारच्या हरभऱ्यास जळगाव बाजार समितीमध्ये मुहूर्तालाच पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळालेला आहे. तर लहान आकारातील काबुली हरभऱ्यास शिरपूर जिल्हा धुळे येथील बाजार समितीमध्ये मुहूर्ताला दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळालेला आहे. तर अशा प्रकारे सध्या बाजार समित्यामध्ये हरभऱ्याचे जे आहे ती दर सुरू आहेत व खानदेशामध्ये हरभऱ्याची आवक जी आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. ओबीसींना गाफील ठेवून आरक्षणाबाबत निर्णय, मंत्री छगन भुजबळ. ओबीसींसह सर्व समाज बांधवांनी आपल्या हरकती नोंदवाव्यात, छगन भुजबळ यांच्याकडून वक्तव्य. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजेच की आता जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत आठ हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित नव्हे तर आता तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत प्रति हेक्टर सतरा हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित नव्हे तर आता सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत आता पाहायला मिळणार आहे व शेतकऱ्यांना अशा प्रकारे मदत मिळणार आहे. व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित नव्हे तर आता छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामुळे आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी तर म्हणावंच लागेल व शेतकऱ्यांना आता खूप चांगल्या प्रमाणात ही मदत जी आहे ते आता आपल्याला पाहायला मिळू शकते. वसमत तालुक्यात केळी बागा बहरल्यामुळे शेतकरी आनंदला. केळीला मिळतोय प्रति क्विंटल एक हजार सहाशे रुपयांचा भाव. गतवर्षी पाऊस चांगला झाला असला तरी दमट वातावरणामुळे तालुक्यात केळीच्या बागा कमी प्रमाणात होत्या, त्यामुळे केळीचे भाव तीन हजार प्रति क्विंटल होते. यावर्षी पाऊस कमी झाला असला तरी वातावरण चांगले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी केळीची लागवड मोठ्या प्रमाणात केली आहे. यावर्षी केळी पीक बहरले असून भावही एक हजार सहाशे रुपये पर्यंत मिळत आहे व त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदी झाला असल्याचे पाहायला मिळत आहे. वसमत तालुक्यात दोन हजार बावीस तेवीस मध्ये आठशे हेक्टरवर केळी पिकाची लागवड करण्यात आलेली होती, तर दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी सोयाबीन कापूसाची जी आहे ती आवक तर पाहायलाच मिळाली, त्यामध्ये एक हजार पाचशे हेक्टरवर केळीची लागवड आपल्याला जी आहे ती पाहायला मिळालेली होती. गतवर्षी यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे रब्बी हंगामात पिकांना पाणी मिळेल का नाही असेही शेतकऱ्यांना वाटत होते. व आता शेतकऱ्यांसाठी आपण जे आहे ते अजून एक आनंदाची बातमी पाहणारच आहोत. त्यापूर्वी आपण जर पाहायला गेला तर शेतमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाचे धरणे आंदोलन. सर्व शेतमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवावी व शेतमाल व्यापारातील सरकारचा हस्तक्षेप बंद करावा, तसेच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावे यासह इतर मागण्यांसाठी शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने अठरा जानेवारी रोजी दुपारी बारा ते चार दरम्यान येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन जे आहे ते करण्यात आलेले होते. व आता नैसर्गिक संकटामुळे शेती तोट्यात चालली आहे. अनेक वेळा लागवडी वसूल होत नसल्यामुळे शेतकऱ्यांना दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. तर दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांच्या मागण्या प्रश्न सोडविण्याकडे सरकार कानडोळा करीत असून सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच शेतकरी कर्जबाजारी झाला असल्याचे शेतकरी संघटनेचे अशा प्रकारे म्हणणे आहे. व शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याकरिता गुरुवारी राज्य व्यापारी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले. यात शेतकऱ्यांकडून सक्तीचे कर्ज वसुली थांबवावी व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देण्यात यावी, शेतीसाठी पूर्ण वेळ व पूर्ण दाबाने वीज पुरवठा करावा, वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या शेती पिकाला जे आहे ते जे नुकसान होते त्याचंही जे आहे ते सरकारने बंदोबस्त करावा व शेतकरी मित्रांनो पीक विम्यात होणारी शेतकऱ्यांची फसवणूक बंद करून योग्य पीक विमा देण्यात यावा यासह इतर मागण्या ज्या आहेत ती करण्यात आलेल्या आहेत.
राज्यात शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला असला तरी पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात अजून पीक विमा मिळालेला नाहीये. त्यातले त्यात सोलापूर दक्षिण भागामध्ये पीक विमा अजून मिळालेला नाहीये. तर शेतकऱ्यांची सरकारकडे पीक विमा देण्यासाठी मागणी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. भरपूर सारे शेतकऱ्यांना अजून जे आहे ती पीक विमा सुद्धा अजून मिळालेला नाही आहे. तर आता पीक विमा मिळण्यासाठी पात्र जिल्हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे आता जी आहे ती शेतकऱ्यांना लवकरच पैसे जे आहेत ती मिळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या यादीत एकूण पस्तीस ठिकाणचा समावेश आहे. येथील जिल्ह्यांच्या नावेची ही यादी आहे. तर पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्याची आज मुख्यमंत्री यांनी जी आहे ती घोषणा केलेली आहे. तर यामुळे राज्यभर शेतकरी आनंदित आपल्याला पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेबाबत शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. पीएम किसान योजना जानेवारी अखेर जमा होणार सोळावा हप्ता. खूप सारे शेतकऱ्यांना या हप्त्याचे जे आहे ते उशीर झाल्यासारखे वाटत होते, परंतु शेतकरी मित्रांनो, आता जे आहे ते आपल्याला पीएम किसान योजनेचा हप्ता जानेवारी अखेर केव्हाही शेतकऱ्यांना जे आहे ते मिळताना पाहायला मिळू शकतो. तर सोळावा हप्ता आता जानेवारी अखेर कोणत्याही वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमीच म्हणावं लागेल. अजून जर आपण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.